महाराष्ट्राच्या प्रशासनात आता sindhudurg पॅटर्न रुजण्याची सुरुवात झाली आहे. sindhudurg जिल्ह्यातील malvan तालुक्यातील काळसे या गावाचा तरुण महाराष्ट्राच्या प्रशासनात महसूल सहाय्यक म्हणून रुजू झालाय. अर्थात आपल्या सोबतीनं आहे. तर माझा मित्र आहेस तू, त्यामुळे सुरुवातीला अगदी माझ्या kokanshahi team कडून आभाळभर शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. मला खरं तर जाणून घ्यायचं एकूणच तुझ्या ह्या प्रवासाची सुरुवात नेमकी कुठून झाली आणि कशी झाली?
धन्यवाद सर, आपण मला तुमच्यासोबत इंटरव्ह्यू करण्याची संधी उपलब्ध करून दिलीत त्याबद्दल मी आपला खूप मनापासून धन्यवाद आहे. माझा जन्म काळसे गावात, म्हणजे काळसे गावचा मी रहिवासी आहे, तालुका malvan. माझं प्राथमिक शिक्षण काळसे हायस्कूल इथे 10वीपर्यंत झालं आहे. त्यानंतर म्हणजे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण काळसे हायस्कूलला, त्यानंतर 11वी 12वी सायन्स kudal high school kudal इथे कुडामध्येच. त्यानंतर मी डिप्लोमा केला इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशनमध्ये 3 वर्ष. त्यानंतर 3 वर्ष ग्रॅज्युएशन आपले राणेसाहेब यांचं कॉलेज आहे kankavliला, sindhudurg शिक्षण प्रसारक मंडळ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, तिथे मी डिग्री ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये. त्यानंतर मी ठाण्याला ॲपलॅब लिमिटेड म्हणून एक कंपनी आहे, इलेक्ट्रॉनिक्स कंपनी, तिथे मी 2 वर्ष जॉब केला. हां, तिथून आम्ही पॉवर सप्लाय वगैरे बनवायचो, सिग्नल ॲनालायझर वगैरे असे वेगवेगळे प्रोडक्ट्स होते. त्यातले काही प्रोडक्ट्स आमचे इस्रोला पण आम्ही पाठवत होतो, म्हणजे जी इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आहे स्पेसमध्ये कार्यरत, मग तिथे आपण आपल्या सायन्सचे जायचे प्रोडक्ट्स, प्रोडक्ट इंजिनियर तिकडे काम केलं. पण मुंबईचं वातावरण आणि ते सगळ्या गोष्टी, पण म्हणजे मनात कुठेतरी होतं की प्रशासनात यावं, कुठेतरी करावं. आणि आमचे बरेचसे काका वगैरे किंवा सगळेजण एक आहेत प्रशासनात आणि मित्रमंडळी कोण कोण होते, मग त्यांच्याकडून एक मला हे स्फूर्ती मिळाली की करावं असं. हां, म्हणून मी ठरवलं की करायचो जॉब करून क्लास किंवा अभ्यास असा करायचो, पण मुंबईच्या त्या वातावरणात शक्य होत नव्हतं, म्हणून मी जॉब सोडला आणि गावी परत आलो इथे. त्यानंतर इथे आल्यानंतर कोरोना चालू आला होता ॲक्च्युली. तिथे आम्ही कुडाच्या लायब्ररीमध्ये बसायचो अभ्यासाला, तिथे स्टडी रूम वगैरे, देसाई वाचनालय आणि पाटणकर वाचनालय, तिथे सगळी बुक्स अवेलेबल होती, चालू होता स्टडी. पण कोरोनामध्ये सगळे एक्झाम पुढे जा पुढे जा ढकलत होते. हां, त्यामुळं 2019मध्ये तलाठी भरती दिली होती, तिथे आम्हाला कॅटेगरीचं आरक्षण वगैरे, तिथे 2 जागा होत्या पण लेडीजसाठी वगैरे होत्या. मग त्यावेळी सिलेक्शन होऊ शकलं नाही, चांगले मार्क्स असून पण. वनरक्षकला झालं होतं, पण त्यावेळी थोडं वनरक्षकच्या भरतीमध्ये बोगसगिरी झाली होती, सो मी रनिंगसाठी गेलो नव्हतो, म्हणजे क्वालिफाय झालो होतो. त्यानंतर 2021मध्ये मंत्रालयाची एक्झाम पास झालो होतो, माझ्याकडे सर्टिफिकेट नसल्यामुळे मेन्स देता नाही आली.
ते एक गेलं. आणि त्यानंतर मी स्किल टेस्टसाठी वगैरे जे रिक्वायरमेंट असते सर्टिफिकेटची ते पूर्ण केलं. आणि वेगवेगळ्या एक्झाम चालू होत्या वेगवेगळ्या, म्हणजे MPSCची एक्झाम म्हणा हे ते. 23मध्ये झाली, प्रिलिम वगैरे झाली, मेन्स पण झाली आणि 24मध्ये त्याची स्किल टेस्ट झाली. त्यातून ही गट कची पोस्ट आहे, त्यातून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एक्झाममध्ये ट्रेजरी ऑफिसमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे.
किरण, खरं तर ना मला जाणून घ्यायचं आहे, तू आता बोलताना बोललास की राणेंच्या महाविद्यालयाचा तू विद्यार्थी आहे, म्हणजे खासदार नारायण राणेंच्या महाविद्यालयातून बाहेर पडलेला विद्यार्थी आज प्रशासनाच्या सेवेत आहे. त्याचप्रमाणे महेंद्र अकॅडमीचं देखील तुम्हाला एक चांगलं मार्गदर्शन भेटलंय. एकूण या सर्वांचा कशा पद्धतीने हिस्सा तुझ्या एकूण या प्रवासामध्ये राहिलाय, महेंद्र अकॅडमीचा हिस्सा कसा राहिलाय?
हां, महेंद्र अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही लेक्चर्स द्यायचं काम करतोय. त्या सरांचं आम्हाला पण मार्गदर्शन होतं. आता एक कंबाईन ग्रुप बीला पण मी मेन्सला वगैरे आहे, कालच निकाल लागला. हां, मग त्यासाठी पण सरांचं मार्गदर्शन होतं. सर बस बोलायचे ते अभ्यासाला बस कर, स्टडी हे ते सगळं. आणि एक आम्ही पण मुलांना मार्गदर्शन याचं काम करतो, म्हणजे पोलीस भरती म्हणा, MPSC म्हणा. आता कालच आता एवढे सत्कार मूर्ती तुम्ही बघितलात, त्याच्यामध्ये समीक्षा सोनावडेकर ती मुलगी आहे, ती पण शिकवते, सागर शिरसाट म्हणून ते शिकवतात, मंदार सर ते शिकवतात. म्हणजे आम्ही जो आमचा ग्रुप स्टडी होता, ग्रुपने अभ्यास करणारे होतो सगळे, त्याचा आम्ही आता महिंद्रा करिअर अकॅडमीच्या थ्रू शिकवतोय आणि सरांचं पण आम्हाला मार्गदर्शन लाभते त्या त्या एक्झाम संदर्भात काय असेल तसं.
खरं तर अजून एक महत्वाचा प्रश्न आहे की आपल्या कोकणामध्ये तुला माहिती आहे, 10वी 12वी 15वी झाली की आम्ही सर्व आमचे तरुण मुंबईची वाट पकडतात आणि मुंबईत जाऊन कुठल्या तरी त्या डोंगरावरती राहतात, व कलव्याच्या दिव्याच्या, आता बदलापूर, आणि त्या ठिकाणी जी भेटेल ती नोकरी करतात. मुद्दा असा आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये सिंधुदुर्गचा टक्का थोडा कमी दिसतो, याचं नेमकं कारण तुला काय वाटतं?
त्या काळी बघायला गेलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये तेवढ्या सोयी सुविधा नव्हत्या, उद्योगधंदे नव्हते किंवा जॉबच्या रिक्वायरमेंट्स म्हणतात किंवा अवेलेबिलिटी ते नव्हते. त्यासाठी लोक जायची मुंबईला. त्यावेळी कसं समज होतं की सगळेच प्रत्येक, आता तुम्ही बघितलं कोकणामध्ये प्रत्येक घरातून मुंबईला असतो, रत्नागिरी sindhudurg, कारण तिकडे जॉब ऑपॉर्च्युनिटीज होत्या आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्याकडे ऑप्शन नसायचे इतर काही करण्याचे. मग ते तो जॉब पकडूनच ते त्या गर्दीमध्ये सेटल झाले आणि झाले, त्यावेळी सेटल झाले बऱ्यापैकी. तिथे पण गव्हर्नमेंट जॉबला म्हणा, BMCमध्ये म्हणा, बरेचसे लागलेले आहेत. पण आता सुधारणा होत गेली. आता नारायण राणेंच्या कृपेने आपला जिल्हा कितीतरी डेव्हलप झाला आहे. आता जॉब ऑपॉर्च्युनिटी इकडे वाढले आहेत, ऑपॉर्च्युनिटी. मग आता लोक स्वतःचा व्यवसाय पण करतायत आणि आता कुठेतरी स्पर्धा परीक्षेकडे वळत आहेत. हे 10 वर्षापासून बघितलं तर कुठेतरी अगोदरपासून तेवढा प्रमाण नव्हतं. आणि जर टक्का कमी बघायचं गेलं तर त्यावेळी तेवढा गायडन्स पण नव्हता मुलांना, की आता जसं यूट्यूबवर सगळं अवेलेबल आहे, आता महेंद्र अकॅडमी वगैरे असे अकॅडमीज आहेत, मुलांना मार्गदर्शन भेटतंय.
म्हणजे ईच अँड एव्हरीथिंग भेटते. म्हणजे प्रत्येक सब्जेक्टमध्ये काय केलं पाहिजे, स्पर्धा परीक्षेमध्ये कुठले सब्जेक्ट काय करायचं, किती मेहनत घ्यावी लागते, हे सगळं आता अधिकारी पण आणि आपल्याकडे घडले आहेत, सगळ्यांनी ते बघितलंय आणि मुलांना आता बऱ्यापैकी माहीत झालंय. सगळं कंटेंट अवेलेबल आहे, पुस्तकं भेटत आहेत, घरपोच येत आहेत. पुण्यावरून पुण्याच्या रेटमधली पुस्तकं आपल्याला इथे कमी रेटने भेटत आहेत, घरपोच भेटत आहेत. पण हे त्यावेळी नव्हतं. त्यावेळी फक्त कसं होतं, पुण्यामध्येच तेवढं केलं जायचं किंवा औरंगाबाद म्हणा किंवा म्हणजे आता नाव त्याचं छत्रपती संभाजीनगर प्लस अहमदनगर, आता अहिल्यानगर नाव. हां, तिथे पण जे कृषी कॉलेज वगैरे, राहुरी कॉलेज वगैरे किंवा आपलं दापोलीचं कॉलेज वगैरे अशा ठिकाणी मुलं अभ्यास वगैरे करायची स्पर्धा परीक्षेचा. आणि पण तेवढं असं वातावरण नव्हतं. आता यूट्यूबचं माध्यम किंवा आपलं इंटरनेट वगैरे समाज माध्यम, तुम्ही तुमच्यासारखे लोक म्हणजे सगळं हे देतात, म्हणजे माहिती देतात. हां, त्याच्यामुळे एक स्प्रेड होतं एक news किंवा जे काही गरजेचं आहे, म्हणजे स्पर्धा परीक्षा रिलेटेड किंवा इतर सगळं कंटेंट तो आता इझिली मोबाईलमध्ये अवेलेबल होतोय. जनजागृती झाली त्या बाबतीत, म्हणून आता बरीच लोकं वळली, पण त्या काळी हे नव्हतं. सो त्यावेळी तो पहिल्यापासूनचा टक्का कमी, पण आता एक कुठेतरी नक्कीच आपला sindhudurg जिल्हा आघाडीवर असेल येत्या 10 वर्षामध्ये.
निश्चित हा विश्वास किरण तुला देखील आहे आणि मला देखील आहे की प्रशासनामध्ये sindhudurgचा टक्का वाढलेलं चित्र पाहायला भेटेल आणि महेंद्र अकॅडमीचं अर्थातच त्यामध्ये योगदान देखील तितकंच महत्वाचं राहील. एकूणच ह्या तुझ्या सगळ्या प्रवासामध्ये तुझ्या पालकांनी कशा पद्धतीने तुला साथ दिली आणि या क्षेत्रात अभ्यासासाठी आणि एकूणच आपलं करिअर अनुभवण्यासाठी, आजमावण्यासाठी येऊ इच्छिणाऱ्या तरुणांच्या पालकांना नेमकं तू काय सांगशील?
बरोबर सर. तसं बघायला गेलं तर एक आमचे चुलत काका आहेत, हां, ते रिटायर्ड तहसीलदार आहेत शरद गोसावी, आपले दुसरे विनोद गोसावी म्हणून ते रिटायर्ड उपजिल्हाधिकारी. ह्या लोकांचा मला सतत गायडन्स भेटत गेला, त्या लोकांनी सपोर्ट केला, आर्थिक असेल किंवा सगळ्या गोष्टीत पाठबळ दिलं. मग त्या लोकांच्या सपोर्ट्सने किंवा म्हणजे मनात कुठेतरी होतंच आणि आपण पण कष्ट घ्यायची तयारी ठेवली होती, करायचंच. मग त्या त्या दृष्टिकोनातून तो प्रायव्हेट जॉब सोडून मी वळलो ह्या साईडला आणि चालू होतं असं.
आता इच्छिणाऱ्या नेमकं काय सांगशील, विद्यार्थ्यांना काय सांगशील, कशा पद्धतीचा करिअर आहे, काय संयम ठेवावा लागतो, काय नेमकं त्याबाबत मार्गदर्शन करशील?
त्या अगोदर एक गोष्ट नमूद करतो, बोलायचं राहून गेलं. घरच्यांचा सपोर्ट सगळ्यांना असतोच, आई वडिलांचा खूप सपोर्ट होता. आई ठामपणे पाठीशी उभी राहिली, रोज डबा बनवून देणे. इथे एक 5-6 वर्ष आम्ही कुडाळ देतोय, रोज डबा घेऊन येतोय देसाई वाचनालय किंवा आता महेंद्र अकॅडमी आहे, इथे अकॅडमी, तिथे वाचनालयामध्ये आम्ही अभ्यासाला बसतोय. आई ठामपणे उभी राहिली. एक 2021मध्ये माझे बाबा ऑफ झाले डिसेंबरमध्ये. म्हणजे अगोदर रिझल्ट थोडे थोडे थोड्या थोड्या मार्क्सने जात होते, पण ते आता सध्या नाही आहेत. म्हणजे काका काकींचा सपोर्ट, घरच्यांचा, त्यांचा पण सपोर्ट खूप राहिला आहे. म्हणजे आर्थिक पाठबळ असेल, सगळ्यांनी खूप मेहनत केली. म्हणजे म्हणजे मी मी मेहनत करत होतो. माझा भाऊ कोतवाल आहे नांदोसमध्ये, त्याचा पण खूप सपोर्ट राहिला. आई वडिलांचा असतोच, आई ठामपणे पाठीशी उभी राहिली, काका काकी वगैरे सगळ्यांचा सपोर्ट होताच, अजूनही आहे, अजूनही करतायत ते. आर्थिक पाठबळाच्या बाबतीत काहीच कमतरता म्हणजे भासू दिली नाही. परत सगळे आमचे काका तुम्हाला बोललो DC वगैरे ते, त्यांचं पण मार्गदर्शन, सपोर्ट्स आणि ते चालू होतं आणि त्याच्यामुळे मी कुठेतरी करू शकलो. शिवाय मी छोटी मोठी कामं पण स्वतः करत होते. हां, त्याच त्या चणचण माझी त्याच्यामुळे कधी भासली नाही. आता पण मी महिंद्रा अकॅडमीच्या माध्यमातून लेक्चर्स वगैरे घेतोय, मुलांना शिकवतोय. आमच्याकडून जेवढं त्यांच्यासाठी करता येतं आम्ही करतोय, मुलांना मार्गदर्शन करतोय. हां, मग मी इथल्या पालकांना एक सल्ला देऊ शकतो. बघा, आपल्या sindhudurgaमध्ये खूप मोठं टॅलेंट आहे, सगळी मुलं हुशार आहेत, 10वी 12वीमध्ये चांगले मार्क्स असतात, पण कुठेतरी गायडन्स त्यावेळी नव्हताच, आता तरी आहे, पण तो लोकांपर्यंत पोचत नाही. हां, तर त्या पालकांनी मुलांना जर तो योग्य प्रकारे गायडन्स दिला, योग्य मार्गदर्शन त्यांना मिळू दिलं, तर आपली मुलं पण कुठे मागे मागे राहणार नाहीत. ते नक्कीच ते पण प्रशासनात येतील किंवा कुठल्या तरी चांगल्या क्षेत्रामध्ये आपलं नाव करू शकतात. मग माझं एवढंच म्हणणं आहे की पालकांनी आपल्या मुलांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिले पाहिजे. त्यांची चॉईस कशामध्ये आहे, त्यांना आवड कशामध्ये आहे, त्या क्षेत्रात त्यांना नक्कीच जाऊ दिलं पाहिजे. म्हणजे मी एवढंच म्हणत नाही की फक्त त्यांनी स्पर्धा परीक्षेमध्येच पाठवलं पाहिजे, इतर क्षेत्र पण आहेत खूप सारी, त्याच्यामध्ये पण त्यांनी म्हणजे त्यांची जी आवड असेल त्यांच्या आवडीनुसार त्यांना करिअर करायला दिलं पाहिजे. त्यांना असं म्हणजे असं फोर्स करता कामा नये की हेच कर, तू तेच कर. म्हणजे त्यांचं मानसिक दडपण वगैरे असेल ना, तर ते खुले मनाने कुठलंच काही करू शकणार नाहीत.
आणि किरण, खरं तर मागील कित्येक दिवसांपासून मी पाहतोय, कालही ज्या काही मुलाखती मी केल्या होत्या त्या सर्व तुमच्यासारख्या नवोदित प्रशासनामध्ये दाखल झालेल्या तरुणाईशी मी बोलत होतो आणि प्रत्येकाला प्रश्न विचारत होतो, असं काही प्रशासनात आहे का Beed pattern, Sindhudurg pattern, Nandurbar pattern, असं काही पॅटर्न आहेत का? म्हणजे त्याच भागातली मुलं अधिकारी होतात, आपल्या भागातली कोकणातली का होत नाही, असा प्रश्न विचारला जातो. का होत नाहीत हा प्रश्न माझा तुला आहे. आणि असा काही पॅटर्न वगैरे आहे का प्रशासन?
नाही, तसा नेमका पॅटर्न म्हणता येणार नाही. तो लातूर पॅटर्न वगैरे 10वी 12वी ती गोष्ट वेगळी, पण इथे स्पर्धा परीक्षेमध्ये तसा पॅटर्न नाही आहे. आता बघा, तुम्ही स्पेसिफिक पुण्याचं नाव घेतलं आता स्पर्धा परीक्षेमध्ये, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगेन, पुण्यामध्ये पूर्ण राज्यभरातून मुलं असतात, 1 ते 2 लाख मुलं तिथे अभ्यास करत असतात. त्यामुळे तिथून समजा 1 लाख लोकांनी एक्झाम दिले तर त्यातले एक असतीलच 20,000 मुलं प्रिलिमला, मेन्सला वगैरे. स्पर्धा परीक्षेमध्ये असं बीड पॅटर्न किंवा सिंधुदुर्ग पॅटर्न असं काही म्हणता येणार नाही. पण आता तुम्ही सध्या पुणे पॅटर्न वगैरे म्हणतायत सध्या सगळे, पण कसं आहे, लोक बघा तुम्ही, म्हणजे पूर्ण राज्यभरातून मुलं येऊन तिथे अभ्यास करत असतात, 1 ते 2 लाख मुलं असतात. त्यामुळे तिथलीच मुलं कुठेतरी सिलेक्ट होणार आहे, कारण ती 5-5, 6-6 वर्ष अभ्यास मेहनत करत असतात. हां, आता आपल्या जिल्ह्यातली पण बरीच लोकं तिथे पुण्याला अभ्यासाला जातात. उदाहरणार्थ तुमची बहीण तिथे अभ्यास करते किंवा अशी कितीतरी मुलं आहेत.
आणि आता असं झालंय की यूट्यूबमुळे वगैरे किंवा सगळा जो अभ्यास आहे आणि ऑनलाईन अकॅडमी किंवा इथे आपल्या जिल्ह्यात पण आता अकॅडमी कार्यरत आहेत. महेंद्र अकॅडमीच्या माध्यमातून मुलांना शिक्षण दिलं जाते किंवा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन चालूच आहे. तर त्या जे आपले अकॅडमीज आहेत त्याच्यामुळे कसं घर बसल्या मुलांना किंवा ऑनलाईन हां जे जे काय भेटते. आता पहिलं कसं होतं, पुण्यात जात होते किंवा ऑफलाईनसाठी अजूनही जातात, पण आता म्हणजे पुण्यातच राहून अभ्यास केला पाहिजे असं पण नाही आहे. आता आपण घर बसले पण करू शकतो, पण आपली जिद्द पाहिजे, मेहनत पाहिजे, सातत्य पाहिजे आणि करण्याची तयारी पाहिजे. हा,
अभ्यास केला, सातत्य ठेवलं, सगळं केलं, ह्या सर्व जर गोष्टी आपण पाळल्या तर आपल्या कोकणातली देखील टक्केवारी प्रशासनात
नक्कीच वाढणार, नक्कीच वाढणार, नक्कीच वाढणार. मुलांनी फक्त ते न घाबरता बिंदास ह्याच्यामध्ये आलात तर तुम्ही तुमच्या 100% द्या, टिकून राहा ह्याच्यामध्ये. जेवढे तुम्हाला एक्झाम देणार. आता कसं आहे माहिती आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये महत्त्वाचा असतो त्याचा syllabus plus PYQ, previous year questions वगैरे जे जे एक्झामचे आहेत, म्हणजे जी तुम्ही एक्झाम देणार ना त्याचे तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स वगैरे बघावे लागतात, तो सिलेबस बघावा लागतो, त्यानुसार एक स्टडीचा अप्रोच बनवावा लागतो. त्या स्टडीमध्ये तुम्ही एक प्लॅनिंग करून केलात ना, म्हणजे एक बाबा एक 7 दिवस समजा भूगोल असेल, एक पुढचे 8 दिवस हिस्ट्री, एक पुढचे बाबा 8 दिवस म्हणजे एक महिना समजा एक महिन्यानंतर एक्झाम असेल तर जेवढे आपले दिवस आहेत, जेवढे सब्जेक्ट आहेत त्यानुसार तुम्ही ते मॅनेजमेंट केलं पाहिजे. हां, आता तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये बघितलं ना तर वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम आहेत. एक सरळ सेवा असते, MPSCचे एक्झाम्स असतात, पोलीस भरती आहे.
किरण, बरं मला एक सांग तू, आताच्या घडीला म्हणजे अगदी मी कालही काही मुलाखती केल्या, त्यांनाही प्रश्न विचारला होता की प्रशासनात असा काही Beed pattern, Nandurbar pattern, Sindhudurg pattern असं काही पॅटर्न असतो का की त्याच भागातली काही मुलं निवडून येतात आणि कोकणातली मुलं निवडून येत नाहीत, असं काही वेगळं राजकारण असतं का की नेमकं त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, काय सांगशील?
नाही सर, मी असं काही म्हणणार नाही. ह्याच्यामध्ये कुठलाच असं पॅटर्न नाही. इथे कसं आहे, 10वी 12वीला जरी तुम्हाला कमी मार्क्स असणार पण डिग्रीनंतर जो ह्या स्पर्धा परीक्षा कालावधीमध्ये जो मेहनत घेणार त्याचा विजय नक्कीच आहे, त्याला पोस्ट नक्की आहे. मग पॅटर्न असा म्हणता येणार नाही. इथे राहिलेला मनुष्य किंवा आपला कोण स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी घरी राहून मोबाईलवर यूट्यूब किंवा अकॅडमीच्या माध्यमातून इथे राहून पण करू शकतो नक्कीच. मग त्याचं सिलेक्शन नक्कीच कन्फर्म होणार. जर त्याने मेहनत घेतली, सातत्य केलं, त्याच्या मेहनतीला फळ नक्कीच भेटेल. पॅटर्न असा नाही आहे माझ्या मते तर नाहीच कुठला.
म्हणजे विद्यार्थी कुठलाही असो, फक्त अभ्यास करा, संयम ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, सातत्य, जिद्द, चिकाटी, परिश्रम हे सगळे शब्द प्रत्यक्षात अंमलात आणले तर निश्चित यश मिळतं. किरण, खरं तर या मुलाखतीमध्ये तू सहभागी झालास, पुन्हा एकदा सांगतो, माझा मित्र आहेस, त्यामुळे तुम्हा सर्वांना अगदी मनापासून आमच्या kokanshahi टीमकडनं शुभेच्छा आहेत, अभिनंदन आहेत. अजून उत्तरोत्तर तुझी आणि सर्वांच्या ज्या काही मुलाखती केल्यात काल देखील मी, या सर्वांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो या देखील सदिच्छा देतो. या मुलाखतीत सहभागी झालास, अगदी मनापासून धन्यवाद. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करा.